भूमिकेपेक्षा जगताप गटाचा विचार असा असणार आहे की हे इलेक्शन बिनविरोध व्हावं. कारण आज जी कारखान्याची परिस्थिती आहे आणि मतदारांची जी मानसिकता आहे ह्याचा जर बारकाईने विचार केला तर मला वाटतं जगताप गट सोडून मतदारांचा कुठल्याही गटावरती विश्वास नाही आणि त्या गटातल्याही लोकांना माहिती. आज कारखान्याची परिस्थिती, कारखान्याची वाटचाल आणि कारखाना शेवटच्या घटका मोजत आहे असं म्हणण्यापेक्षा तो मृत झाला आहे. त्याला जर पुनर्जीवित करायचं असेल तर हे इलेक्शन बिनविरोध व्हावं आणि बिनविरोध होत असताना ह्याच्यामध्ये मोहिते पाटील असतील, देशाचे नेते आदरणीय शरद पवार असतील, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा असतील, ह्या सगळ्या गटांनी त्यांच्यापाशी जाऊन कारखान्याविषयी सगळ्यांनी एकत्र यावं आणि हा प्रश्न शेतकऱ्यांच्या हितासाठी, ऊस बागायतदारांसाठी, वाहनधारकासाठी, कर्मचारी तिथल्या असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी आणि कारखान्यावरती अनेक लोक उपजीविका करतायत, हॉटेलिंगवाले असतील, व्यावसायिक असतील, अनेक लोकांची उपजीविका त्याच्यावर होती. ह्या सगळ्या लोकांनी राजकारण विरहित, राजकारण बाजूला ठेवून शेतकऱ्याच्या सहानुभूतीसाठी हा कारखाना चालू करायला ह्या नेते मंडळींकडे जाऊन नवीन युवकांना संधी द्यावी, त्यांच्याशी विचार विनिमय करावा आणि ते जर मदत करत असतील तर मला वाटतं ह्या राज्य इलेक्शन व्हावं. कारण आता सध्या राज्यामध्ये फडणवीस साहेबांसारखा एक कार्यक्षम मुख्यमंत्री आहे, फडणवीस साहेबांची भेट घ्या, सगळे मिळून जाऊ, बागल असतील, पाटील असतील, संजय मामा असतील किंवा आम्ही असू, आपण एकत्र जाऊ आणि आदिनाथला मदत करा. ह्यापूर्वी सुद्धा पवार साहेबांनी मला वाटतं आदिनाथला मदत केली, NCDC मधनं त्या काळामध्ये 27 कोटी रुपये त्यांनी आदिनाथला मदत केली. आणि आदिनाथ कुणाच्या ताब्यात पूर्वीपासून आहे आणि कुणी अडचणीत आणला आणि आदिनाथची मकाईची काय अवस्था झाली आणि आता जरी त्याला मदत केली तरी आता या दोन्ही कारखान्याची काय अवस्था आहे त्याची टीका टिप्पणी पकडण्याच्या भानगडीत मी न पडता ह्याला जनता सर्व लोक साक्षी. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आज स्वतःचं गटाचं अस्तित्व टिकवण्यासाठी तुम्ही जर इलेक्शन करत असाल किंवा लोकांना हे करण्यासाठी इलेक्शन करत असाल, कारण मी हे मेळावे घेतलेत. मला वाटतं नारायण पाटलांचा, संजय मामाचा काल मेळावा मी ऐकला, पण त्या मेळाव्यामध्ये त्या गटामध्ये तुम्ही भूमिका मांडत असताना शेतकऱ्याच्या हिताचं कुणीच बोललं नाही. आपल्या गट टिकवला पाहिजे, अमकं झालं पाहिजे, म्हणजे बाकीच्याच वाईट गोष्टी झाल्या. त्याच्यामध्ये मी ह्याच्यासाठी आता तुम्ही मला विचारलं की बाबा तुमची काय भूमिका असणार आहे, भूमिका काय हे बघण्यासाठी जर आपण मेळावा बोलवला तर त्या ठिकाणी मला वाटतं बरेचसे काही अशी लोक आहेत, सगळ्याच पार्टीत आहेत की ज्यांच्याकडे तुम्हाला सांगतो विचार नाहीये, वाचाळ पद्धतीने बोलणारी माणसे. म्हणून मी एकट्यानेच तुम्हाला या ठिकाणी बोलवलं. आता काल सुद्धा संजय मामाच्या ह्याच्यामध्ये मला वाटतं.